द न्यूज लाईन अचूक वेधक जावेद नायकवडी संस्थापक अध्यक्ष जान फाउंडेशन तसेच मानव कल्याणकारी संघटना महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख गेले अनेक वर्षापासून आमची अशी एक मागणी होती की साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा आमच्या मागणीसह तमाम देशातील सर्व साहित्यप्रेमींची ही मागणी आहे परंतु आजपर्यंत प्रशासनाने राज्य शासनाने केंद्र शासनाने याची दखल घेतलेली नाही हीच मोठी खंत वाटते दर एक मे एक ऑगस्ट रोजी या मागणीसाठी सर्वजण रस्त्यावर येत असतात त्याच अनुषंगाने या एक ऑगस्टला आम्ही आदरणीय पंतप्रधान साहेब यांच्या नावाने कराड माननीय प्रांतसो यांना निवेदन दिलेलं आहे की पंधरा ऑगस्ट पूर्वी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न देण्याची घोषणा व्हावी असे न झाल्यास आम्ही पंधरा ऑगस्ट रोजी विविध संघटनेचे प्रमुख पदाधिकारी कराड प्रांत ऑफिसच्या समोर आत्मधन करणार असा इशारा आम्ही यापूर्वीच दिलेला आहे आज समोर एवढंच मांडू इच्छितो कलाक्षेत्रामध्ये चित्रपट क्षेत्रामध्ये काही लोकांना भारतरत्न पुरस्कार दिला गेलेला आहे याबद्दल आमचं दुमत नाही परंतु या, ना या देशाचे नाव रशियासह अनेक देशामध्ये ज्या साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंनी पोचवलेलं आहे आपल्या देशाचे नाव तिथपर्यंत साहित्यामध्ये ते त्यांनी पोचवलं आहे अशा साहित्यरत्नाचा सा मान हा झालाच पाहिजे याच मागणीसाठी आम्ही पंधरा ऑगस्ट रोजी माझ्याबरोबर मानव कल्याणकारी संघटनेचे राज्याध्यक्ष आदरणीय सलीम पटेल भैया भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष व कराडनगरीचे माजी नगरसेवक आदरणीय आनंदरावजी लादेसाहेब त्याचबरोबर भीम आर्मी सातारा जिल्हा अध्यक्ष आदरणीय संतोषजी थोरवडे मानव कल्याणकारी संघटनेचे व आरपीआयचे जिल्हाध्यक्ष आदरणीय नितीन भाऊ आवळे